राष्ट्रीय महामार्गावर माना पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलीस गस्तीवर असताना माना फाट्यानजीक ट्रक हा रस्त्यावर संशयास्पद उभा असल्याने पोलिसांनी झाडाझडती घेतली असता 141 किलो 330 ग्रॅम अंमली पदार्थ गांजा आढळून आल्याची घटना मंगळवारी रात्री 9 वाजताच्या दरम्यान उघडकीस आली आहे. सद्यस्थितीत लोकसभा निवडणुकीचे वारे सर्वत्र वाहत असून प्रशासनाकडून खबरदारी घेतल्या जात आहे. Murtijapur तालुक्यातील पोलीस स्टेशन माना परिसरात पोलीस हे रात्रीच्या दरम्यान गस्तीवर असताना माना फाट्यानजीक अमरावतीकडून मूर्तिजापूरकडे जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 या मार्गावर टाटा कंपनीचा 10 चक्का वाहन क्रमांक WB 23 D 7237 हे वाहन रस्त्याच्या कडेला उभे दिसले. त्या बाजूला एक इसम संशयास्पदरित्या उभा दिसला. त्याच्या बाजूला जमिनीवर प्लास्टिक पिवळ्या रंगाच्या भरलेले 4 पोते दिसून आले. सदर इसमाजवळ जाऊन त्याला नाव विचारले असता पिंटू कृष्णदास वय 35 वर्ष, राहणार बारानगर, जिल्हा परगणा, पश्चिम बंगाल असे सांगितले. गोण्यांची झाडाझडती घेतली असता यामध्ये अंमली पदार्थ गांजा असल्याचा संशय आल्याने त्वरित अंमली पदार्थ कायद्यातील तरतुदीचा अवलंब करून आरोपी पिंटू कृष्णदास याला विचारपूस करीत त्याच्याजवळील 4 गोण्यामधील एकूण 141 किलो 330 ग्रॅम गांजा प्रति किलो 20,000 रुपये प्रमाणे एकूण किंमत 28,20,600 रुपयांचा अंमली पदार्थ गांजा जप्त केला. तसेच आरोपीजवळ असलेला विवो कंपनीचा 40,000 किमतीचा मोबाईल, गुन्ह्यात वापरलेला ट्रक 25 लाख असा एकूण 53,66,000चा मुद्देमाल गुन्ह्यात जप्त करून अधिक तपास सुरू आहे. या प्रकरणी आरोपी पिंटू कृष्णदास विरुद्ध अंमली पदार्थ विरोधी कायदा 8 क 20 ब 2 क 29 कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदरची कार्यवाही अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, मूर्तिजापूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार सूरज सुरोशे, उपनिरीक्षक गणेश महाजन, जमादार उमेश हरमकर, शिपाई पंकज वाघमारे, नंदकिशोर हिरुडकर, जयकुमार मंडावरे यांनी केली आहे. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.